नमामि सद्गुरु शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईश अलंगी वल्लभम. स नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. योऽन्तः परिशिवाच्यमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश हस्तचरण श्रवण त्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. मस्तक हे पाया. कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, जिही द्वंद्वादिक दुराविजे. ऐसे वर्म मज दाभी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रगटोनी. अखंड हरिनाम सप्ताह.
निमित्त कारण गजानन महाराजाचा प्रगट दिन. कोणत्याही कार्याला दोन कारण लागत असतात. एक उपादान कारण लागत असते आणि दुसरं निमित्त कारण लागत असते. म्हणजे महाराज उपादान कारण कशाला म्हणावं हे तर मला कळत नाही. ज्याच्या वाचून कार्य राहत नाही त्याला उपादान कारण म्हणतात. जसं सोन्या वाचून दागिना राहत नाही, घटा वाचून माती राहत नाही, हे प्रारब्धा वाचून राहू शकत नाही. विस्तार करायचा नाही. तर अशी चाललेली अशा प्रकारची गजानन महाराजाची सेवा कदाचित ज्ञानेश्वरीच्या पारायण रूपानं असेल, पत्रिका पाहिली पण लक्षात राहिली नाही. हे तर माणसाचं असते, इकडचं विसरत नसते आणि इकडचं लक्षात बसत नसते, म्हणूनच उद्धार होत नसते. कोणाचा? तुमचा की माझा? हा, घरातला कोपरा न कोपरा महिला मंडळीच्या लक्षात राहते, पण ज्ञानेश्वरीची गोवी लक्षात राहते. काही जणीच्या गोवी जरी लक्षात राहिली पण अनुभवाला येत नाही. जसं आपल्याला हरिपाठ पाठ आहे पण ते अर्थ कळत, आमच्यासारख्याला अर्थ कळतंय पण देवळ निघत नाही. देवळ निघत म्हणजे अनुभवाला येत नाही बरं का. अर्थात अशी चाललेली साधना, वैकुंठाला जाण्याची अशा प्रकारची साधना, महात्म्याच्या कृपेनं साधना, महात्म्याच्या प्रगट दिनानिमित्त अशा प्रकारची साधना बरं का. आणि त्या साधनेमध्ये माझ्याकडे आलेली सेवा आणि त्या सेवेप्रित्यर्थ घेण्यात आलेला अभंग देवकी सुप्रसिद्ध संतश्रेष्ठ ईशमान्य जगमान्य विद्वन्मान्य महाराष्ट्र भूषण असणारे. ईशमान्य कशाहून? भगवंतांना सेवा केली म्हणून. ईशमान्य जगमान्य कशाहून? आजही तुकोबारायच्या अभंगात दुष्टातला दुष्ट असला तरी त्याला मान्य आहे ते एखादं चरण. जगमान्य, ईशमान्य, जगमान्य, विद्वान मान्य. विद्वानाला सुद्धा श्री संत तुकोबारायचे अभंग मान्य आहे. का? त्याला अर्थ सांगता येईल पण त्यांनी अनुभव सांगितलेला आहे. विस्तार करायचा नाही. अशी श्री संत तुकोबारायचा सेवेकरता घेण्यात आलेला अभंग, सर्वांच्या पाठात असलेला अभंग, पण पदरात न पडलेला अभंग. एवढंच. लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार आहेत पण हप्ता जमा झाला नाही. तसा आपल्याला अभंग पाठ आहे पण मात्र पदरात पडला नाही. म्हणजे तुमच्या पडला की नाही? मी तुमच्यातला फक्त मला दोन शब्द बोलतात पण अजून मात्र अभंगाचा अनुभव नाही. पदरात पडणे याचा अर्थ काय? अनुभव अशा प्रकारचा. गुरुजी म्हणायचे, गुरुजी म्हणजे नतमत परभणीकर, आणि परमार्थ करणं वेगळं आणि परमार्थातला अनुभव येणं, देवाला पाहणं वेगळं, देवाचं नाव घेणं वेगळं आणि देवाचा अनुभव येणं वेगळं. अर्थात त्या दृष्टिकोनातून अशा प्रकारची माझ्याकडे आलेली सेवा, श्रीप्रित्यर्थ घेण्यात आलेला अभंग श्री संत तुकोबारायचा. आणि महाराज आजच्या अभंगामध्ये देवाशी बोलतात. ते कुठं बोलतात? प्रश्न असा, त्यांच्या घरी देव गेले की हे देवळात गेले?
बरं, पंढरपूरला जाऊन बोलतात की भंडाऱ्या माळावर जाऊन बोलतात, जिथं साधना केली तिथं बोलतात, महात्मेच असतात, साधना करत असतात. पण काहीची साधना उच्च कोटीची असते, काही आणि काहीची साधना अशा प्रकारची काय असते त्याच्यापेक्षा कमी कोटीची असते. साधनाच आहे नाही असं. आणि हे जर नाही कळलं तर एकाच वर्गात पोरं असतात, काही मेरिटमध्ये येतात आणि काहीला मेरिट नाही यायला 10 मार्क कमी पडतात आणि काहीला 2च मार्क कमी पडतात, पण मेरिट त्याचं जात आहे. आपला तिथे नंबरच लागत नाही. माझा बरं काय आपला नाही, आपण सगळे परमार्थ करणारे, पण देव स्वप्नात तरी आला का? देव भेटण्याकरता तरी आपला परमार्थ आहे का? देव करण्याकरता तरी परमार्थ आहे का? अरे देव होण्याकरता तरी परमार्थ आहे का? जे जगाला माहित, आम्हाला माहित नाही. साधना मात्र सगळे करत असतात. मॅट्रिकच्या वर्षाला बरेच मुलं असतात, पण कोणता मेरिट मिळेल घेईल हे सांगता येत नाही. त्याचं कारण आहे, कारण अभ्यास जरी असला तर पेपर सोडते आठवला पाहिजे, बरोबर ना? कळालं? एवढा परमार्थ केला हे कधी आठवलं पाहिजे? मरते वेळेस. हा, ती परीक्षा आहे आपल्यासारख्याची. मरते वेळेस आठवलं पाहिजे महाराज, ती खरी परीक्षा आहे. संसाराचा प्रसंग आल्यावर त्यावेळी भगवंताचा धावा केला पाहिजे, ही परीक्षा आहे. विषांतर करायचं नाही. तर श्री संत तुकोबाराय अभंगामध्ये बोलतात, कोणाशी? देवाशी बोलतात. कुठं गेले? वारीला गेले. यावेळी सारखी आत्ताची जरी गर्दी ती गर्दी नव्हती, पण गर्दी नव्हती, पण भगवत फार होते. आता गर्दी भक्ती पामराची, विषयाची, भीक मागणाऱ्या भक्ताची. क्षमा असू दे बरं का, हा क्षमा असू दे, ही गुरुजीची भाषा. हा वेदांताच्या भाषेत सांगितलं, सगळी सकामता जमायली महाराज. जळायची परमार्थ करायचा, सकाम प्रपंचात मिळालं पाहिजे. परमार्थ करायचा, लौकिक वाढलं पाहिजे. माझं पटणार नाही कदाचित तुम्हाला. देश सेवाच करायची, देशाची सेवाच करायची, घर भरण्याकरता की परिस्थिती निर्माण झाली तर घर विकण्याकरता. ते कोण सांगाव कोणाला? हा, सावरकर, लोकमान्य टिळक देशाची सेवा केली, महात्मा फुलेंनी केली नाही का? पण घराला राख लावून केली की घर चांगलं करून केली? हा, फरक आहे की नाही? तुम्ही संसार चांगला चालवून सेवा केली ना आम्ही देव भेटावून सेवा केली, दोष श्रेष्ठ कोणती? कोणा तो करायलेत फक्त करते वेळेस बरं दिसायलंय, पण करते वेळेस बरं दिसलं पाहिजे की बरं झालं पाहिजे? हा, मला विषयांतर करायचं नाही. तसं तुकोबाराय गेले बरं का, पंढरपूरला गेले, भगवंताला नमस्कार केला. गर्दी नव्हती आणि भगवंत त्यांच्या तोंडाकडे पाहत होते. का हो देवा, असं तुम्ही का पाहत बरं का?
म्हणजे त्याचं कारण आहे तुमचा चेहरा असा दिसायला की मला तुम्हाला मला काही बोलायचंय. हो देवा, तुम्हाला बोलायचंय मला. म्हणजे काय बोलायचंय देवा? मी तर तुमची सेवा केली नाही असं नाही, याच अवतारात केली नाही, मागच्या अवतारात सुद्धा केली, त्याच्या मागच्या अवतारात सुद्धा केली, त्याच्या मागच्या अवतारात सुद्धा, हा चार अवतारा सेवा करत आलो. राम अवतारात केली अंगदाच्या रूपानं, नरसिंह अवतारात केली प्रल्हादाच्या रूपानं, कृष्ण अवतारात केली उद्धवाच्या रूपानं, आणि या कलियुगात केली नामदेवाच्या रूपानं. आता पुन्हा तुकोबारायचे जगद्गुरु तुका. हा, एवढी सेवा करून अहंकार निर्माण झाला आणि 108 ज्ञानेश्वरी पारायण झाले की असा छातीकडून झालाय का? आपल्या जिल्ह्यातही 108 पारायण करणारे कोणी नाही. हित भानगड आहे. आपला परमार्थ अहंकार गिळतो, गुरुजी म्हणायचे. आपला परमार्थ मत्सर गिळतो, आपला परमार्थ द्वेष गिळतो, आपला परमार्थ मोह गिळतो, आपला परमार्थ महाराज काम गिळतो. परमार्थ बयान गेलं पाहिजे. चला, निरहंकार वृत्ती तुकोबारायची बरं का. म्हणून आपण परमार्थ करायचा संताकडे पाहून करायचा मार्ग परमार्थ. एवढे मोठा सोहळा हे गजानन महाराजांच्या शक्तीचा आहे. आपली शक्ती याच्यात काहीच नाही, विषांतर करायचं नाही. ती गंमत काय झाली, तुम्हाला बोला वाटेल असं मला वाटलं. भगवंत अशा प्रकारचं बोलू लागले का? ते म्हणले हो देवा मला बोलायचंय. म्हणजे का बोलायचंय? बोला की मला. म्हणजे सेवेबद्दल बोलायचंय. कोणाच्या सेवेबद्दल बोलायचंय? तुमची सेवा तुम्हाला पटली की हो? आपली सेवा केलेली लोकांना पटायला पाहिजे की देवाला पटायला पाहिजे? हा, गजानन महाराजाची सेवा केलेली लोकांना चांगलं म्हणजे की महाराजांना चांगलं म्हणायला पाहिजे. माझं कदाचित पटणार पण याच्याशिवाय कल्याण नाही. कोण्या सेवेबद्दल बोलता बरं का तुकोबाराय तुम्ही? म्हणजे सेवेबद्दलच बोलतो. माझ्या सेवेबद्दल बोल का दुसऱ्याच्या सेवेबद्दल? नाही देवा, तुमची सेवा केली, पण पुन्हा सेवेबद्दल बोलायचे. कोणाच्या सेवेबद्दल बोलायचंय? हा, तर ते म्हणजे मला संतांच्या सेवेबद्दल बोलायचे. संतांच्या सेवेबद्दल काय बोलायचंय आणि कोण्या संतांच्या सेवेबद्दल बोलायचंय, असे दोन प्रश्न निर्माण झाले. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं, देवा मला संतांच्या लक्षणात बसलेल्या अशा संतांची सेवेबद्दल बोलायचे. म्हणजे त्यांच्या सेवेबद्दल काय बोलायचे? अशा संतांची सेवा करण्याकरता माझ्या पदरात कोणतं पुण्य असायला पाहिजे याच्याविषयी बोलायचे. आणि तेच अभंगाच्या प्रथम.
कोण पुण्याचा होईल सेवक, कोण पुण्याचा होईल सेवक.